Geo Marathi, ते धडक ते धडक.
उन्हाळ्याची तीव्रता वाढत आहे, पण आता काळजी करायची गरज नाही, कारण विराज डेअरी घेऊन आले आहेत विराज फ्लेवर्ड मिल्क, जे देते दुधाचे पोषण, सुंदर चव आणि थंडावा. त्यामुळे आता उन्हाळ्यामध्ये थंडावा मिळण्यासाठी, छोट्या मुलांना टेस्टी खाऊ देण्यासाठी अनहेल्दी ऑप्शन्सपासून मिळवा सुटका. विराज डेअरीच्या हेल्दी फ्लेवर्ड मिल्क सोबत कडक उन्हामध्ये रहा हेल्दी आणि ॲक्टिव्ह.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, विटा. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
विट्यातील सूर्या मॉल येथे जवानाच्या व्हायरल रील प्रकाराबाबत महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. सूर्या मॉलमधील जवानाच्या व्हायरल प्रकाराबाबत रील बनवणाऱ्या तरुणाने सूर्या मॉलची माफी मागितली आहे. सूर्या मॉल नियमाप्रमाणे वागले असून यामध्ये त्यांची काहीही चूक नाही. गैरसमजातून हा संपूर्ण प्रकार घडल्याचे सांगत संबंधित तरुणाने या प्रकाराबाबत माफी मागितली आहे. सूर्या मॉलमध्ये उपस्थित राहून सदर तरुणाने दिलगिरीचा व्हिडिओ पोस्ट केलाय. विट्यातील सूर्या मॉल येथे सिनेमा पाहण्यासाठी आलेल्या जवानाला आपल्या नियमानुसार बाहेरील पदार्थ आत घेऊन न दिल्याने एका रील बनवणाऱ्या तरुणाने याबाबत रील तयार केल्याने सोशल मीडियात या प्रकाराबाबत उलटसुलट चर्चा सुरू झाली. यानंतर 2 ते 3 दिवसांनी या संपूर्ण उलटसुलट चर्चेला अखेर पूर्णविराम लागला असून सूर्या मॉलमधील जवानाच्या या व्हायरल प्रकाराबाबत रील बनवणाऱ्या तरुणाने अखेर माफी मागितली आहे. जवानाबाबत घडलेल्या विषयात सूर्या मॉल नियमाप्रमाणे वागले असून यामध्ये त्यांची काहीही चूक नाही असे सांगत सदर तरुणाने समज गैरसमजातून हा संपूर्ण प्रकार घडल्याचे सांगितले आहे. तर संबंधित तरुणाने या संपूर्ण प्रकाराबाबत मोठी दिलगिरी व्यक्त केली आहे. बघूया हा तरुण नेमका काय म्हणालाय.
आज आपण विट्यात गोल्डन सिटीमध्ये सूर्या मॉलमध्ये आलेलो आहे. परवा मी व्हिडिओ टाकला होता. त्यानंतर त्या व्हिडिओत बरंच गैरसमज निर्माण झालं. मॉलखंड त्यांचं जे काही नियम आहेत त्यांनी आपल्याला दाखवलं, सांगितलं. त्यांची काही त्यात चूक नव्हती. व्हिडिओ काढण्याच्या गडबडीच्या नादात वगैरे त्या माई माता मुली आपल्या ताईचा व्हिडिओ पण त्यात आला. मी पण फॅमिली मॅनच आहे, अनेक वेळा येत जात असतो. त्यांचा पण व्हिडिओ आला. आपण ते मेजर जवानांनी जे मला सांगितलं त्यांना मग आपण व्हिडिओ टाकला होता. पण ह्या संदर्भात त्यांची काही चुकी नाही किंवा त्यांनी आपल्याला बरोबर सर्व काही विषय सांगितले ते. मग आता माझ्या लक्षात आलं की का आपण व्हिडिओ करून टाकला तर आपण पुढचा विषय काय आहे ते करेक्ट सांगितला पाहिजे सोशल मीडिया फॅमिलीला. त्यांची काही चुकी नाही, चुकी आपली पण होती भरपूर. आणि याबद्दल आपल्या सूर्या मॉलचा प्लस त्यांच्या मालकांचा आणि ते ताईंचा आणि ते जे स्टाफ होते आपले जे मित्र असतात पार्किंगमध्ये वगैरे जे सर्व होते त्यांचा तुमचा बाजीगर दिलसे माफी मागतो. मी काही लांबचं नाही की मी पण लांबचा नाही, काय मी येणार जाणार इथला कस्टमर आहे. आणि त्या दिवशी ते गडबडीत आपण एक व्हिडिओ टाकला होता. तर ह्यांचा काही विषय येत नाही, सोडून द्या इकडं विषय आपण इथं संपवलेला आहे, त्यांनीही संपवलेला आहे. म्हणलं माझ्यातर्फे मला एक व्हिडिओ करून सांगू द्या की मला अवश्य तुम्ही भेटायला आल्यानंतर त्याला भेट द्या. मी वरचेवर येत असतो आणि ह्या पुढे पण मी येत राहणार आणि इथनं व्हिडिओ आपलं चांगल्या प्रकारे पडत राहणार. त्याच्या आधी मी पहिलं कसं व्हिडिओ टाकायचो पिक्चर बघायला तुम्ही या अशा प्रकारे तिथून पुढे पडत राहणार आहे ती. दिलसे धन्यवाद. अवश्य भेट द्या. गोल्डन सिटी विटामधील आपला सूर्या मॉल.
खवय्यानो, जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स, विटा. पत्ता: खताळ बंधू, मधुवन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.